कर्नाटकात अस्तित्वात आलेलं काँग्रेसचं सरकार साधना समावेश कार्यक्रम करून जनतेपुढं छातीठोकपणे उभा राहण्याचा प्रयत्न करत आहे. पण या 2 वर्षामध्ये भ्रष्टाचाराचे सारे विक्रम तोडलेले सरकार कुठलं असेल तर ते सिद्धरामय्यांचं सरकार. भ्रष्टाचार असेल मग ते मुडा हगरण किंवा दलित समाजासाठी ठेवण्यात आलेले पैशाचे मधला भ्रष्टाचार असेल किंवा इतर राज्यामध्ये निवडणुका चालू झाल्या तर इथून पैसा पोचवण्याचं ATMचं काम करायचं असेल, या सगळ्यामध्ये अतिशय मोठा पराक्रम जर कुणी केला असेल तर या सरकारनं केलं. इतकंच नव्हे तर अधिकारी यांच्या काळामध्ये आत्महत्या करायला लागलेत, शेतकरी आत्महत्या करायला लागलेत, कानून व्यवस्था नावाची गोष्टच नाही, विकास शून्य, भोपळा मोठा भोपळा हे काँग्रेसचं काम तुम्हाला करायचं आहे मोकळा म्हणून मोकळं करायला लागलेत आम्हा सगळ्यांना. अशा प्रकारचं वाईट सरकार 50 वर्षात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी तरी माझ्या जीवनाच्या या 50 वर्षाच्या कालावधीमध्ये इतकं वाईट प्रसंग कधीच बघितला नाही की सत्तामध्ये असलेला एक मंत्री हनी ट्रॅपचा विषय विधानसभेत मांडतो आणि तो काय सांगतो, आमच्या सरकारचे काही लोक त्यामध्ये सहभागी आहेत. म्हणजे इतकी वाईट अवस्था कर्नाटकमध्ये काय पूर्ण देशात कधीच बघायला मिळाली नव्हती. म्हणजे वाईट कामाचे सगळे रेकॉर्ड मोडण्याचा उच्चांक जर कुणी केला असेल आणि भ्रष्टाचाराची PhD जर कुणी केली असेल तर सिद्धरामय्यांच्या नेतृत्वाखाली असलेलं हे काँग्रेसचं सरकार. आणि मला आश्चर्य त्याच्यापेक्षा बी यांच्या धाडसाचं, किती मोठं धाडस म्हणतात आम्ही साधना केली आहे. ही साधना कोण हुडकायला जाणार आहे मी? ही साधना बेळगावात आहे का बेंगलोरमध्ये आहे शोधायची आहे. ही साधना नाही, ह्यांची आराधना आहे पैसे गोळा करायची. पण ही आराधना येणाऱ्या काळामध्ये जनता संपवणार याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
काय सांगा संती बसवाडच्या प्रकरणासंदर्भात?
संती बसवाडचं एक उदाहरण आमच्या डोळ्यासमोर आहे. संती बसवाडमध्ये कुराण जाळलं म्हणून एक मोठं षडयंत्र करून हिंदू कार्यकर्त्यांना, दलित कार्यकर्त्यांना मारहाण करण्याचे प्रकार घडायला लागले. शिवरायांच्या मातीत जन्मलेला हिंदू कधीही कुठल्या धर्माचा अपमान करणार नाही, कुठल्या मातेचा अपमान करणार नाही. हे दोन्ही गोष्टीचं काय म्हणतात इन्चार्ज आहे ते काँग्रेसचं सरकार. कारण पाकिस्तानची नीती अवलंबण्याची सवय असलेलं काँग्रेस सरकार. जर खरोखर यांना मुसलमान बांधवांनी हिंदू बांधवांना समान बघायचं असतं तर तिथं असणारे आमदार किंवा मंत्री दोन्ही समाजाच्या नेत्यांना एकत्र बसून हा मुद्दा निकालात काढला असता. पण फक्त हिंदू कार्यकर्त्यांना, फक्त दलित समाजाच्या महिलांना, दलित समाजाच्या तरुण कार्यकर्त्यांना मारहाण करून त्यांच्यावरती अन्याय करायचं काम हे सरकार करायला लागले. आणि येणाऱ्या काळात ह्याचा पूर्ण हिशोब जनता निश्चित देणार. कायदा सुव्यवस्था इथले सरकारी अधिकारी काँग्रेस काय सांगेल तेच करायचं म्हणून एवढंच शपथ घेऊन कामाला दररोज सकाळी यायला लागलेत आणि याचा परिणाम जनता भोगायला लागल्या. जनतेलाही माझी हात जोडून विनंती आहे, एखादा जनप्रतिनिधी दोन हिंदू मुसलमान समाजामध्ये काहीतरी झालं तर फक्त मुसलमान समाजाच्या लोकांना भेटायचं आणि हिंदू लोकांना भेटायचं नाही, हे कशाचं उदाहरण आहे? हिंदू तुम्ही हे जागे व्हा, किती झोपणार? शिवाजीराजे किती वेळा जन्म घेतील तुमच्यासाठी? तो आता तरी जागे व्हा आणि त्यांना धडा शिकवा, एवढीच मी विनंती करतो.